डॉक्टर्स ज्यावेळेला तुमची हिस्ट्री घेणार असतात, काही सिम्प्टम्स आपल्याला दिसणार असतात, त्यानुसार ते तुम्हाला गाईड करतात की ह्या टेस्ट गरजेच्या आहेत की नाहीत. पण basically thyroid function test, lipid profile, HbA1c आणि न्यूट्रिशनल डिफिशियन्सीसाठी व्हिटॅमिन B12 आणि D3 या टेस्ट जरूर पेशंट्सनी करून घ्याव्यात.
D3. थायरॉइड टेस्ट जरी नॉर्मल आल्या आहेत तरीही डॉक्टर ट्रीटमेंट सुरू करायला सांगतात, हे कितपत योग्य आहे?
बेसिकली जर तुमचं TSH 2.5च्या पर्यंत, 2.5 to 5च्या आसपास असणं गरजेचं आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी असणं आणि ते अगदी बॉर्डरलाईन असेल तरीही लगेचच गोळ्या सुरू केल्या जातात. माझं तर प्रामाणिक मत आहे की हे असं बिलकुल करू नये. थोडेफार बदल दिसले की लगेचच ॲलोपॅथीच्या गोळ्या सुरू केल्या जातात, खूप हाय लेवलच्या गोळ्या सुरू केल्या जातात, ज्या गोळ्यांचे इटसेल्फ खूप साईड इफेक्ट्स आहेत. हे माझं कायमच मत राहतं की जेव्हा तुम्हाला एखाद्या रिपोर्ट्समध्ये काही खूप जास्त ड्रास्टिक व्हेरिएशन्स दिसत असतील, सेकंड ओपिनियन नक्कीच घ्या. तुम्ही जर मेडिसिन्स घेत आहात किंवा तुम्ही कुठल्याही पद्धतीने रिव्हर्सलसाठी सुद्धा ट्रीटमेंट घेत आहात, तर तुम्हाला ते मॉनिटरिंग करणं गरजेचं आहे. त्यामुळे सुरुवातीच्या काळात थायरॉइड लेवल्स किमान 3 महिन्यांनी आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. सो सिम्प्टम्स दिसत नसतील तर तुम्ही नक्कीच टेस्ट करू नका, पण तुमच्या शरीरामध्ये काही बदल दिसत असतील, तुम्हाला काही गोष्टी जाणवत असतील, तर टेस्ट करायला घाबरू नका.